शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात. सर्व यंत्रणांनी समन्वय साधून पावसाळापूर्व काम करावे. नालेसफाईला गती द्यावी. उरण शहरात समुद्राचं पाणी येणार नाही याची काळजी घ्यावी. जिथे पाणी येतं त्या ठिकाणी भराव टाकावा. झाडांची छाटणी करावी. खराब झालेले विद्युत पोल दुरुस्त करावेत. पावसाळ्यात कुठेही पाणी साचणार नाही याची खबरदारी घ्यावी, अशा सूचना मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. रेल्वे स्थानकाचा आढावा घेतल्यानंतर आता खासदार श्रीरंग बारणे मावळ लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. सोमवारी खासदार बारणे यांच्या उपस्थितीत उरण येथील उरण येथील पंचायत समितीत आढावा बैठक झाली. सिडको सार्वजनिक बांधकाम, जे एन पी टी, तहसील, वैद्यकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. उरणचे तहसीलदार उद्धव कदम, गटविकास अधिकारी समीर वाठारकर, उरण नगर परिषद मुख्याधिकारी समीर जाधव, पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसळ, शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल भगत, पदाधिकारी उपस्थित होते. नागरिकही यावेळी उपस्थित होते.
उरण विधानसभा मतदारसंघाचा आढावा बैठक आज घेतली. या आढावा बैठकामध्ये तहसीलदार त्या ठिकाणी उपस्थित होते, बी डी ओ उपस्थित होते. त्याचप्रमाणे उरण नगरपालिकेचे मुख्याधिकारी, पोलीस अधिकारी, संबंधित विभागांचे सगळे अधिकारी उपस्थित होते. एकंदरच विधानसभेचा आढावा घेत असताना पावसाळ्यापूर्वी होणारी कामं, मग त्याच्यामध्ये नाल्याची सफाई असेल, ओढ्याची सफाई असेल, त्याचबरोबर पी डब्ल्यू डीला काही आदेश दिले की पावसाळ्यापूर्वी रस्ते शंभर टक्के तुम्ही खड्डे बुजवले पाहिजे, साईड पट्टे भरले पाहिजे. याचबरोबर आरोग्य अधिकाऱ्यांना देखील सूचना दिल्या, फवारणी कर करणे, डेंग्यू असेल, मलेरिया असेल किंवा करोनाचे काही रुग्ण, एक रुग्ण आढळलेला आहे उरणमध्ये करोनाचा, त्याबद्दल काळजी घेण्याचं काम आणि नागरिकांना जागृत करण्याचं काम आरोग्य विभागानं करावं अशा प्रकारच्या देखील सूचना दिल्या. याचबरोबर विद्युत विभागाचे अधिकारी होते. बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावरती फांदी पडून विद्युत पुरवठा खंडित होतो, तर पावसाळ्यापूर्वी ज्या ज्या पोलच्या किंवा तारांवरती फांद्या आहेत त्या फांद्या तोडून जे जीर्ण झालेले पोल आहेत ते पोल बदलून नागरिकांना पावसाळ्यामध्ये लाईट जाण्याचा प्रमाण होणार नाही याची काळजी घ्यावी. बऱ्याचशा वेळा कर्मचारी फोन उचलत नाही विद्युत वितरण कंपनीचे, त्यांना देखील तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि संपूर्ण आढावा घेत असताना केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये खरं तर हर घर जल या माध्यमातून जलजीवन मिशनच्या नऊ गावामध्ये कामं आहेत चालू आहेत, त्या का कामाचा देखील आढावा घेतला आणि जी प्रलंबित कामं आहेत ती जलदगतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या घराच्या बाबतीमध्ये आढावा घेऊन लवकरात लवकर पूर्ण झालेली घरं वाटप करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. सोलर एजन्सीच्या सोलरच्या माध्यमातून सूर्यघर योजना आणि कुसुम योजना ह्या दोन महत्त्वपूर्ण योजना आहेत की जेणेकरून त्या सर्वसामान्य नागरिकांना त्याचा उपयोग होतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जनजागृती करून या योजना लोकांपर्यंत पोहोचावा, कारण मोठ्या प्रमाणावर त्याला सबसिडी देखील मिळते. अशा पद्धतीने सर्व विभागाचा आढावा घेत असताना स्थानिक नागरिकांच्या काही सूचना होत्या, मग त्यामध्ये पाण्याचा प्रश्न होता, अन्य काही प्रश्न होते. त्या प्रश्नामध्ये नागरिकांचं देखील म्हणणं मी त्या ठिकाणी जाणून घेऊन संबंधित अधिकाऱ्याला सूचना दिल्या. शेवट रेल्वेचा जसा संपूर्ण आढावा घेतला त्याचबरोबर प्रत्येक तालुकावाईज या संपूर्ण खात्याचा आढावा घेतोय. त्यामध्ये महसूल असेल, सार्वजनिक उपक्रम असतील, पी डब्ल्यू डी असेल, विद्युत विभाग असेल, पोलीस अधिकारी असेल, या संपूर्ण आढावा घेऊन त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या. एकंदरीत नागरिकांचा चांगला प्रतिसाद या बैठकीला होता. अधिकाऱ्यांचं चांगलं सहकार्य या बैठकीला मिळालं.